Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज शनिवार आहे, सात तारीख आहे. आज निघलो घरी जायला. बघा बॅगा बिगा सर्व गाडीने भरले ना आम्ही मस्तपैकी. आता आले जेवायला. गेल्या वर्षी पण याच हॉटेलला थांबलो आम्ही मैत्री पार्कला, आज पण इथं थांबल्या मस्तपैकी हायवेच्या बाजूलाच आहे. मस्त जेवण इथं जेवायला थांबलो इथं हॉटेल मैत्री पार्कला. आणि पावसाने बघा
हा जेवायला हा बनवा, थोडं जास्त नका बनवू, आम्ही आत्ताच जेवलोय.
झाले का फ्रेश? का रे
हा बेटा थोडा वेळ तिथंच बस, इथं इथंच बस. थांब, मी कुठे बस?
त्यांना सोडला मी तिकडं, अमितला सोडला, बाईला सोडला, मी निघलो आता आहे आता मोठा बायपास रोडला आपल्या. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज शनिवार आहे, सात तारीख आहे. आज निघलो घरी जायला. बघा बॅगा बिगा सर्व गाडीने भरले ना आम्ही मस्तपैकी इकडं. आणि आम्ही बसलोय ना, आम्ही अन्य पाव इथं ते यांना टाकायला. तिथं मासे राहत आहेत ना, हे बघा मासे बघा किती तिथे समोर. आता मासे येतील बघा.
खाली फणसच्या वरती बॅगा ठेवा.
नाही ना, हे दिसलं गालवताना दिसलं पाहिजे ना माग.
अरे यार गेलो तो बघ. हाय बसले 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 थांबा.
वानर आहे वानर.
जय बजरंग बली.
मी आता आत्ताच हायवेला आलो.
मुंबई पणजी गोवा, चलो गोवा.
चला गोवा.
घेऊ का? नको रे, घेऊ का?
नको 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 चल. बाकीचे ते कपडे हा काही ना तरी.
ड्रीम इलेव्हन लागला, काल पण ट्राय केली होती मी वेस्ट इंडिजची मॅचला, नाही लागला.
नेटवर्कच नाहीये. आणि टीम लावली कशी? टीम नेटवर्कच नाहीये ना.
होती ना तिथे, होता ना हॉटेल. गरम होती रे.
आमच्याकडे पण सनरूफ आहे. बघ आज करा ना.
हा
मस्त हवा आहे बाहेरची हवा.
नको, गरम गरम वाफा मारतात रे बेटा, तुला वाटते पण ते गरम वाफा.
लांजाला थांबलो होतो लांजाला. तर तिथून मी बाबाला गोड लोणचा आणि ताईला आगलबज होतं ना हे को याचे काहीतरी गोळ्या आहेत त्या आपल्या काय बोलतात त्याला आवळाच्या, त्या घेतल्या. चला या जाऊया आता पुढे. गाडीतून बाईने पुढे अडवली कारण बोलतो ट्रॉफिक होते म्हणून. तर आता किती पुढे गेलाय तर.
त्या दिवशी मला फोन केला, मला होतं दोन लाख रुपये देणार.
आता आले जेवायला. गेल्या वर्षी पण याच हॉटेलला थांबलो आम्ही मैत्री पार्कला, आज पण इथं थांबल्या. मस्तपैकी हायवेच्या बाजूलाच आहे. मस्त जेवण इथं एकदम टेस्टी असतं.
ते चले
चला जाऊ आता जेवायला आतमध्ये.
ते चला तुम्ही.
बघा, मस्त पाव पाणी पण भरलं बघा. कोकण रेल्वेचा ब्रिज दाखवतो तुम्हाला. यो कोकण रेल्वेचा ब्रिज. जेवण आलं आमचा लय भारी. रोट्या आणि नान बनवलंय. आणि तिकडे त्यांची भाजी बघा तिकडे.
नाही हे बाबू काही नाही करत, व्हेरी फ्रेंडली. हे बाबू बाजू बघ दादा बघ गेली ना ती.
जेवायला थांबलो इथं हॉटेल मैत्री पार्कला. आणि पावसाने बघा अशी सुरुवात केलेली आहे. कसा पाऊस पडतो मस्त पैकी. मला बनव जरा. आणि सुरुवात भारी केलेली आहे. वरून राजा बरसत आहे. आम्ही आता गाडीत बसतो मस्तपैकी. चला या, जेवण तर झाले आपला मस्तपैकी. आता इथून डायरेक्ट निघायची तयारी आमची. आता इथून आपण एकदा फक्त टी ब्रेक घेऊ आणि त्याच्यानंतर सरळ डायरेक्ट घरी. झाले का फ्रेश? कोकण रेल.
हॅलो हा हा बोल. महाड आलं म्हणजे रनिंगच नाही ना रे गाडीला.
हम्म.
ला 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 ला. हा कशेडी बोगदा.
बीजेपी वाल्यांचा एक आहे रे, रस्ते बिस्ते भारी बनवतात ते.
हम्म. कशेडी बोगदा.
कसला ड्रिल फिरवला असेल ना मोठा,
हा, कसा बघ विचार कर, कसा टर्निंग विनिंग घेतले.
एवढा दगड फोडून काढलाय. हा बेटा बघ कसा बाबू, हे बघ याला इंजिनिअरिंग बाहेर.
ते बघू तिथं.
नाही नाही, एका टायमात समजा गाडीचा तुझं काही काम बिम निघलं तर तुला रिटर्न बाहेर निघायसाठी,
हा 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 टर्न मारायला आहे ना ते.
हा टर्न मारण्यासाठी, यू टर्न घ्यायसाठी. असं ते अख्ख्या रोडमध्ये थोडं थोडं टाय याच्यावर त्यांनी दिलेले आहेत, पाचशे मीटर, हजार मीटर, हे बघ असे.
बरोबर. हे बघ.
डायरेक्ट बाहेर पडलो.
बघ कसा धबधबा वाहतोय.
पप्पा या गाडीला,
आता हे कुठे पोलादपूरला आलो ना आपण? हा पोलादपूरला आलो आता.
पप्पा या
हा बेटा
मस्त पैकी एकदम फास्ट फास्ट, म्हणजे कानाचा फास्ट फास्ट.
या गाडीचे ग्लास आहे ते सनरूफ आहे ना?
काय काय
या गाडीचे ग्लास आहे ते सनरूफ आहे ना?
साडेपाच वाजले गेले. सकाळी निघले आम्ही दहा वाजता, तर पोलादपूरला यायला आम्हाला वाजले आता साडेपाच.
हो हो
ये चार पाच सहा सात तास लागले इथे यायला. आणखीन तीन तास आहेत अजून मग आमच्याकडे. आता आपण लोणारच्या पुढे आलोय. इकडे बघा, इथं आता आणखी एक कोकण रेल्वेचा आणखी एक ब्रिज आलेला आपल्याला, कोकण रेल्वे. हे ब्रिजवर नावच नाही कुठलं आहे ते ब्रिज, ब्लँक काही ठिकाणी नाव असतं कोकण रेल्वे आणि कुठल्या एरियातला आहे तो. तो आता माणगावला आल्या, इथं लागले आता ट्रॉफिक थोडीशी आम्हाला.
ते दुसरा तो तिकडे तो लातूर बितूर साईडला
एक साधारण नऊ मिनिटाची ट्रॉफिक दाखवतो इथूनच.
काजव्याचं हे भरतो ते.
अजून ट्रॉफिकच्या जागेवर पोचलो पण ना. मॅपमध्ये बघा,
ट्रॉफिक काय बोलतो?
ट्रॉफिकच्या ट्रॅफिकच्या जागेवर पोचलो बी ना.
ट्रॅफिक, ट्रॅफिक असतं, ट्रॉफिक काय बोलतो?
वाईन शॉप बघ कसला मोठा आहे.
हा
अरे आवाज कमी कर रे मोबाईलचा,
डोंगरावर बघा कसा फॉग बघा किती आले डोंगरावर वरती टॉपला एकदम.
धोका पडलाय का काय?
हम्म.
हा.
का रे?
या बाईनी चाय घेऊन आले आणि मस्त पियाला चहा.
तुला
ओमला उतरायचा आहे खाली. ओम उतरला, ओमनी चहा घेऊन उतरला इकडे.
बाबू कॉफी नाही त्यांच्याकडे, चाय बी.
चाय पिओ चाय.
मांडीवर न उठ माझ्या आणि कुठेतरी दुसरीकडे जाऊन बस.
ठेव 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 ठेव.
हळूहळू.
आलो रे.
थांब बेटा थोडा वेळ तिथंच बस, इथं इथंच बस. थांब, मी कुठे बसू तुला? थांब ना दोन मिनिटं बेटा, घेतो तुला मी. हा इथं बस, इथं बस.
आता एक्सप्रेस हायवेला आलो आम्ही आणि इथून आता टाइम दाखवतो एक घंटा तेवीस मिनिट सिक्स्टी वन.
सगळ्यांनी मोबाईलचे व्हिडिओ काढतो. थांब,
खारेगावचा आपण मॅप लोडलेला आहे हो, कारण खारेगावला सोडायला जायचं आपल्याला.
व्हिडिओ काढ. थांब.
त्यांना सोडला मी तिकडं, अमितला सोडला, बाईला सोडला. मी निघलो आता आहे आता मोठा बायपास रोडला आपल्या. चाललो आता घरी. वाजले आता दहा वाजून अकरा मिनटं झाल्या. भेटता तुम्हाला घरी गेल्यानंतर. चला घरी आलो आणि येऊन घरा बी झेलतो दूध आणायला. आणि लोक जाम खुश आहेत बघा.